प्रशासनाला भय कुठलं नाही, कधीतरी येई कधी येतच नाही, तक्रारीची कोणी दखल घेत नाही.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
चक्रा मारून लोक कंटाळले काही, काम चुकारांना त्यांचे देणे घेणे नाही.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
फोन केल्यावर फोन घेत नाही, चुकून भेटला तर नाते गोते सांगत राही.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
तक्रार नको भया दादा माई, दलाला करवी माफी मागत राही.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
पैशासाठी सोडली त्याने नीती, फुकटचा पैसा दारूला घालती.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
आई वडिलांच्या नावाला झाला कलंक, गरीबाच्या खिशाला मारी ती डंक.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
भ्रष्टाचाराने जमवली जरी माया, उतारवया तुझा वृद्धाश्रम राया.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
शेवटी मातीतच जातात राजा आणि रंक, तुझाही वाजणार एक दिवस शंख.
भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही.
जय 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 लोकशाही, भ्रष्ट प्रशासनाला भय.